आणि या पप्पूचं असं झालंय, याला याच्या आईने काही शिकवलं नाही, कसं वागायचं, काय बोलायचं हे याला माहिती नाही. भारत माता, ज्या भारत मातेला हा माता म्हणत नाही, तिला वंदन करत नाही, अशा माणसाकडनं दुसऱ्याच्या आईबद्दलची अपेक्षा आपण काय करणार? पण मला हे सांगायचंय काँग्रेसवाल्यांना, आरजेडीवाल्यांना की हा देश तुम्हाला कधीही माफ करणार नाही. स्वर्गवासी माता असलेल्या प्रधानमंत्रीच्या आईचा जो अपमानजनक व्हिडिओ त्या ठिकाणी बनवलाय, त्याचा आम्ही तीव्र तीव्र शब्दामध्ये त्या ठिकाणी निषेध करतोय. आणि आम्हाला सोनिया गांधींनाही सांगायचंय की ओ सोनिया माता, तुम्हारे पप्पू को कुछ नहीं आता. आणि या येणाऱ्या दिवसांमध्ये निश्चितपणे बिहारची सुद्धा जनता.